सन्मान आहे.
नाही नाही, तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही, मी बोलतोय. मी कार्य मी कार्यक्रम ठेवला.
पण तुम्ही तुम्ही जर असं सांगत असाल की कोणी करत नाही, हे चुकतंय. तुम्ही घरी जरी बसले तरी यो- शासनाची योजना लोकांपर्यंत पोहोचणार आहे.
शासनाची योजना भेटत नाही, इतके वर्ष का भेटली नाही?
असं असं नसतं साहेब, योजना आता चालू झाली आहे.
दुसऱ्या जिल्ह्यात भेटत नाही. तुम्ही बोलू नका मध्ये, मी बोलताना बोलायचं नाही.
पण साहेब, तुमचं तुमचं मान आहे, पण तुम्ही काही तुम्ही काही बोलणार तर आम्ही ऐकून नाही घेणार.
मान बिन सन्मान आहे, तुझा काही सन्मान नाही इथे. मी मी इथला आमदार आहे, तुम्ही मध्ये बोलायचं नाही.
साहेब, मी बोलतोय, तुम्ही ज्येष्ठ आहे, तुमचा मान सन्मान आहे, पण तुम्ही असं आम्हाला काही बी बोलणार
मी माझ्या कार्य माझ्या मी कार्यक्रमाला काय बी बोलणार म्हणजे काय करतात तुम्ही?
तर मी ऐकून घेणार नाही साहेब.
तुम्ही दुनियाभरचे लोकांचे योजना बंद करण्याचं काम करतात.
नाही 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 साहेबांसाठी थांबूया.
अरे लोकांच्या विहिरी बंद पडल्या, नरकुलं बंद पडलंय, योजना बंद पाडायचं काम केलं तुझ्या बापाने.
असं नाही होत साहेब, असं नाही होत.
आणि तुम्ही जाऊ दे नाही, याने कधी काय दिलंय?
लोकांसाठी थांबूया साहेब.
याने शेतकऱ्यांच्या विहिरी बंद पडल्या, लोकांची घरं बंद पडली, त्यांना काय बोलायचा अधिकार आहे?
तुम्ही द्या ना सर, पण लोकांना कशाला लोकांना न्याय द्या तुम्ही फक्त आता. अरे नाही ना.
अरे ए न्याय द्यायला हा बसलाय, तुमचा काही संबंध नाही, तुम्ही जा इथून. चला चालते बा तुम्ही इथून. तुम्हाला तुम्हाला प्रेमाने सांगतोय.
बैऱ्या कदाच काटा लाईन काटा काढा.
ए, सांग मोकळा करता मला योजना तुम्हाला आम्ही द्यायचे दोघं मोकळा करायला, मोकळा करायला आलोय, देतो म्हणून बोलतोय.
बीपी बीपी वाढी जाईल.